ऐका, म्हणजे आपला मूळ विषय मला तुम्हाला असा विचारायचा होता किंवा तुमची जी मूळ अडचण आहे तलावाची प्रश्न, ती तलावाची जी अडचण आहे ते भारतीय जनता पार्टी सोडवून असं तुम्हाला वाटत नाही, ठीक आहे.
बिलकुल हां, बिलकुल नाही.
पण जे आज जे शरदचंद्र पवार गटाचे जे उमेदवार आहेत बजरंग सोनवणे जे की मत मागत फिरतायत, या उमेदवाराकडे तुम्ही कसं म्हणून बघता किंवा तुमचा प्रश्न हे सोडवतील असं तुम्हाला वाटतंय?
ऐका साहेब, ह्यांची गल्ली ते दिल्ली सत्ता होती भाजपवाल्याची.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
ह्यांना कुणी रोखणारा कुणी नव्हताच.
हम्म, हम्म.
कुठलं बी तुम्हाला विकास काम ह्यांना करायचं जर होतच तरी कुठलेही विकास कामं करू शकतात.
हम्म, हम्म. हम्म.
पण त्यांनी काय काय नाही केलं.
हम्म.
राम मंदिर बांधलं, त्यांचं स्वागत.
हम्म, हम्म.
तीनशे सत्तर हटविलं, काय जी पाहिजे ती करू शकत होते ना, कारण गल्ली ते दिल्ली सत्ता यांची आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्या अनुषंगानं मला एवढंच बोलायचं आहे, ह्यांनी कधी विचार केला का? कधी आपण इतके निवेदनं दिले, कुठल्या सभेमध्ये जाऊन त्यांना गर्दीमध्ये घुसून आम्ही निवेदन दिलेत.
अच्छा अच्छा.
आणि फक्त एवढाच मुद्दा, हा उमेदवाराच्या बाबतीत तुम्ही बोलताय म्हणून मी बोल- बोलतोय तुम्हाला.
हम्म.
एवढाच मुद्दा, आम्ही आज जे लोकसभेचे शरद पं च- चंद्र पवार गटाचे जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे, त्यांना आम्ही दहा पाच गावकऱ्यांनी मिळून ह्या जी प्रश्न मांडला त्यावेळेचे तात्कालीन जलसंपदा मंत्री जयंत पाटील, तसेच अर्थ खात्याचे अर्थमंत्री असणारे तत्कालीन आणि आजही ते आहेत
हम्म, हम्म. हम्म. विषयावर. हम्म, हम्म. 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 हा हा हा. हम्म.
आदरणीय अजितदादा प अजितदादा पवार यांच्या समक्ष हा विषय त्यांनी नेऊन पोहोचवला.
म्हणजे ऐका, तुम्हाला असं म्हणायचंय. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे त्यांची तळमळ आहे, पण सत्ता नसल्यामुळं पुढं ती कार्यक्रम करू शकत नाहीत असं मला म्हणायचं आहे.
हम्म. अच्छा अच्छा. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, तुमच्या भावना मला.
आणि मला एवढं म्हणायचं आहे की माझ्या अंतकरणातून एवढं म्हणायचं आहे की हा जर विषय सोडवील तर खरोखरच लोकसभेचे आजचे जे उमेदवार आहेत आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे ही शंभर टक्के हा विषय सोडविणार आहेत.
हम्म. हम्म. हा. हम्म.
कारण तुम्हाला कारण मी सांगतो, जरी
हम्म. बरं ऐका ऐका, माझं एक तुम एक एक मिनिट एक मिनिट माझा एक तुम्हाला सवाल आहे की आज तुमच्या ग्रामपंचायतनं बहिष्कार टाकलाय.
हा बिलकुल हा
हां, बहिष्कार टाकलाय. तुम्ही तर म्हणताय की बजरंग बाप्पा सोनवणे हे आमच्या तलावाचा प्रश्न नक्की सोडवतील, पण याच्यासाठी लोक ऐकतील असं तुम्हाला वाटतंय?
बिलकुल हा. हे पहा, आपल्याला विनंती करून सांगतो,
हम्म.
हा लोकशाहीच्या विरोधातली ही घटना आपण या ठिकाणी करतोय.
हम्म, हम्म, हम्म.
कोणाचाच मताचा अधिकार आपण हिरावून घेऊ शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ठीक आहे, दहा वीस लोक आपण समजा पाचशे लोक ऐकतो, परंतु त्यातले पाच जणाला असं आत्मीयता वाटतंय की देशाच्या एवढ्या सर्वोच्च सभागृहाची निवडणूक आहे आणि ऐतिहासिक निवडणूक होणार आहे, ऐतिहासिक त्याचा निकाल लागणार आहे आणि त्या इतिहासामध्ये आपणच जर साक्षीदार नसतो
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
तर असं कुठं जमणार आहे साहेब?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की बा-
त्याचे साक्षीदार होणारे माझ्यासारखे अजून काही जण असतील.
तुम्हाला असं स्पष्टपणे म्हणायचं की बजरंग सोनवणे हे शंभर टक्के या लोकसभेमध्ये विजय आणि विजय होणार.
सोडणार सोडणार शंभर टक्के सोडणार. तुम्हाला मी सांगता सांगता राहिलो साहेब, ऐका ऐका, मी मला एकच मिनटं बोलू द्या.
ठीक आहे, ठीक आहे, ऐका ऐका. हम्म.
कसं असतं, आपलं बी झाकून ठेवायचं नाही आणि लोकांचं बी वाकून बघायचं नाही, असं एक आपलं तत्व आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
बजरंग बाप्पा का सोडणार विषय माहिती का तुम्हाला?
हा हा.
स्वतःचा कारखाना आहे, एक नाही दोन आहेत.
हा हा. हम्म.
आणि विरोधी पक्षामध्ये जे समजा विरोधी आमच्या जे म्हणायचंय भाजपवाल्यांनी सगळे कारखाने त्यांचे ते बंद करून टाकले.
बरं. हम्म. बरं, ऐका ऐका, थांबा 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 एक.
या एकच सेकंद एकच सेकंद बोला बोलू द्या. ह्यांना यशस्वीरित्याने कारखाने दोन चालवते आणि शेतकऱ्याचं पेमेंट देते, शेतकऱ्याचा त्यांना कैवाळा आहे, ऊसतोड मजुराचा आहे. ही मान्य तुम्हाला करावं लागेल, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे कारखाने चालतात ही तुम्ही वारंवार पाहिलं बी आहे आणि ऐकता बी.
हा हा. हम्म.
परंतु त्याच्यामध्ये मी आत्ताच तुम्हाला काय म्हणलं की स्वतःचं कधी झाकून ठेवायचं नाही आणि दुसऱ्याकडे वाकून बी बघायचं नाही, त्याच्याशी घेणं देणं नाही.
बरं बरं, ठीक आहे.
परंतु अहो आपल्या कोरडेवाडीचा जर साठवण तलाव जर झाला, बाप्पाच्या कारखान्याला सुद्धा त्याची मदत होणार आहे. आपल्या गावातून हजार दोन हजार टन तरी ऊस जाईल साठवण तलावामुळं.
त्यामुळे नाही नाही नाही, ऐका, त्यामुळे एक एक मिनिट एक मिनिट.
त्याच्यामुळं शंभर टक्के हा प्रश्न बजरंग बाप्पा सोडणार आहेत.
बरं ऐका, तुम्हाला एक
आम्ही त्यांना मागणी करणार आहेत आणि ते करणार म्हणजे शंभर टक्के बाप्पाच करणार.
ठीक आहे ठीक आहे, ऐका, आपण इथं या ठिकाणी काय नाव तुमचं?
धन्यवाद.
सखाराम दत्तू वरपे.
बरं ऐका, आज जे लोकसभेची निवडणूक चालली, या नो- लोकसभेच्या निवडणुकीवर मी तुम्हाला काही प्रश्न विचारतोय.
यार पाणी दे ना बाबा, आता इतकं बोलल्यावर ते पाय प्यायला पाणी तरी दे.
आज जे लोकसभेचे दोन उमेदवार मत मागण्यासाठी जिल्हाभर फिरतायत, या दोन उमेदवाराकडे तुम्ही कसं म्हणून पाहताय किंवा नेमकं या जिल्ह्यासाठी योग्य उमेदवार कोण असू शकतो असं तुम्हाला वाटतंय?
रामकृष्ण
आम्ही जरांगे पाटलाकडे पाहतो, उमेदवाराकडे पाहत नाही.
नाही नाही नाही, हा हा प्रश्न नाही.
जरांगे पाटील जे म्हणते ती आमची दिशा आहे.
जरांगे पाटीलला जर विचार केला तर जरांगे पाटील साहेब सध्याच्या विषयामध्ये हस्तक्षेप करणार नाही.
हा, जरांगे पाटलांनी सांगितलं, आम्ही कोणाला कोणालाच आम्ही मानित नाही. जरांगे पाटील म्हणते त्यांनाच आम्ही मतदान करायचं.
नाही नाही, पण तुम्हाला दोन्हीपैकी एक काच मतदान करायचे, दोन उमेदवार आहेत.
जरांगे पाटील सांगते ना कोणाला करायचे, त्यांनी सांगितल्यावर करू.
पाटील म्हणजे तुमचं असं मत आहे की बाबा जो आदेश असेल ते पाटलाचा आदेश आहे.
जरांगे पाटला, हो, जरांगे पाटलाचा आदेश.
ठीक आहे ठीक आहे. बरं ऐका, आजचे जे आणखी एक दुसरा प्रश्न आहे, आजचे दहा वर्षे भारतीय जनता पार्टीचे खासदार होते, या भारतीय जनता पार्टीचा तुमच्या जिल्ह्यामध्ये काही विकास?
विकास विकास आम्हाला काहीच माहित नाही. ओनली वन आम्हाला जरांगे पाटील माहिती.
अहो नाही, तसं नाही, पण दहा वर्षामध्ये काही विकास?
आम्ही कोणाला दहा वर्ष कोणालाच ओळखीत नाही इथून माग.
बरं ठीक ठीक आहे. असं आपण या ठिकाणी काय नाव तुमचं?
हा.
वरपे काशीनाथ बाबा.
बरं ठीक आहे. तुम्हाला आजच्या जे देशामध्ये अं, रोजगाराचा प्रश्न आहे, रोजगाराच्या संधी भारतीय जनता पार्टीने काही उपलब्ध केल्यात असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, रोजगार होते ते नाहीसे केले भारतीय जनता पार्टीने.
हां हां.
रोजगार होते ते नाहीसे करून टाकले.
हम्म, हम्म.
त्यांना नवीन उपलब्ध करण्याचा काय प्रश्नच ठेवला नाही.
दोन आहोत
बरं, आज जे बजरंग सोनवणे हे मत मागत फिरतायत, हे भविष्यात तुम्हाला रोजगार निर्माण करून देऊ शकतात असं वाटतंय?
हां. हां. नाही नाही, शंभर टक्के होणार.
आजच्या काळात त्यांच्यामुळे रोजगार आहेत का तुमच्या गावात?
नाही नाही, कमीत कमी पंधरा हजार लोकांना रोजगार मिळते ना.
आज हां हां
दोन कारखाने आहेत त्यांच्याकडे. हां, त्याच्यामुळे जवळपास पंधरा हजार लोक तिथं कामाला आहेत.
आज तुमच्या गावातील काही तरुण त्यांच्याकडे रोजगार करतात?
नाही, आहेत ना. आमच्या गावातले कमीत कमी तिथं पंचवीस लोक कामाला आहेत.
अच्छा, म्हणजे
हां, पंचवीस तरुणाचं त्यांना काम, हाताला काम भेटलंय.
हम्म, हम्म.
हं.
आता एक असा माझा प्रश्न आहे किंवा आजचे जे तुमचे उपसरपंच आहेत यांनी एक जे तलावाचा प्रश्न मांडलाय, या तलावाच्या प्रश्नावर मी एक तुम्हाला असा प्रश्न विचारतो की हा तलावाचा प्रश्न बजरंग सोनवणे नक्की सोडवतील असं तुम्हाला वाटतंय?
हं. हां. हां. नाही, शंभर टक्के सोडवतील अशी आमची आशा आहे.
हां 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 ठीक आहे. आपण या ठिकाणी आणखी तर नागरिक बसले, त्यांना आणखी प्रश्न विचारू. काय नाव तुमचं?
नमस्कार, माझे नाव अशोक कोंडेभाऊ वरपे.
नमस्कार. हम्म.
बोला.
अ, या ठिकाणी आज लोकसभेचं जिल्हाभर मतदान चाललंय, त्याच पार्श्वभूमीवर आज अ, म्हणजे बऱ्याच दिवसापासूनचा मराठा आरक्षणाचा प्रश्न उपस्थित होता आणि या आरक्षण देण्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही अपयशी ठरलेली पूर्णपणे, असं तुम्हाला वाटतंय?
हां हां, वाटतं ना, शंभर टक्के.
तुम्हाला आरक्षणाचा फायदा लाभ भेटला?
नाही ना भेटला.
अ, मग ठीक, भारतीय जनता पार्टीला तुम्ही मतदान करणार?
आम्हाला लाभ नाही भेटला. हां, बोला. आमच्या मागण्या मान्य झाल्या तरच करणार ना.
आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मागण्या मान्य होतील असं?
मान्य झाल्याच नाहीत ना, मग नाही करणार आम्ही.
हां, नाही करणार शंभर टक्के.
हां
भारतीय जनता पार्टीचे जे विद्यमान आमदार होते, खासदार होते, यांचा विकास तुमच्या जिल्ह्यामध्ये काही?
हां. काय विकासाचं काय आता, काय विकासाचं एवढं काय विशेष नाही, कारण खासदार जिल्ह्यावर अ, हजर नाही तर विकास काय?
हां हां आज आज अच्छा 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 ठीक आहे. आज जे दुसरे उमेदवार आहेत बजरंग सोनवणे यांचा आज जर पाहिला तर एक अ, म्हणजे शुअरली तुमच्या सर्वांच्या मताने असं मला वाटतंय किंवा बजरंग सोनवणे हे कमीत कमी एक दीड लाखाच्या मतांनी विजयी होतील.
हां, शंभर टक्के.
निश्चित? हां, तुम्ही
निश्चित निश्चित
अहो, दीड
शंभर टक्के.
होणारच.
लाखाच्या नाही, दोन लाखाच्या होतील.
दोन दोन हा.
अच्छा अच्छा ठीक आहे. दोन लाख म्हणजे तुम्ही समाधानकारक बोलताय, म्हणजे शंभर टक्के विजय होतील असं मला तर वाटतंय.
दीड सोडा, दीड सोडा, दोन दोन.
पण जे आत्ता मागालच्या नागरिकांना तुमचा जे मूळ प्रश्न आहे की तलावाचा, हे बजरंग सोनवणे सोडतील असं वाटतंय तुम्हाला?
हां हां हां, सोडवतील ना, एकशे एक टक्के.
नक्की? ठीक आहे
शंभर तर सोडा, एकशे एक टक्के सोडवतील.
ठीक आहे, धन्यवाद. आपण या ठिकाणी कोरडेवाडी या विडा सर्कलमधील कोरडेवाडी या ग्रामपंचायती अंतर्गत काही नागरिकांची चर्चा केली आणि या नागरिकांचा एकच मूळच मागणी ती म्हणजे तलावाची, आणि ही तलावाची मागणी जी आहे ती या लोकसभेचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे हे नक्की सोडवतील असं नागरिकांना वाटतंय. ठीक आहे, पाहूयात आपण यानंतर बजरंग सोनवणे यांची काय प्रतिक्रिया मिळते.